ही आयर्न मॅन एवढी शर्यत असते की जी त्या 5 वेळा पार केली, 25 हाफ मॅरेथॉन केल्या. मॅडम, तुमच्या ह्या सगळ्या प्रवासाबद्दल आम्हाला सांगा. डेंटल सर्जन हे पद करत असतानाच तुम्ही या सगळ्या जबाबदाऱ्या कशा काय निभावल्या?
नक्की. धन्यवाद राऊत सर, पूनम मॅडम आणि VENUS WORLD SCHOOL. मला आज इथं सगळ्यांसोबत या इतक्या मोठ्या मोठ्या मान्यवरांसोबत बसण्याचा एक अपॉर्च्युनिटी मिळाली. Thank you so much. तर मुलांसाठी सुरुवात अशी करूयात की if you are not scared by your dreams, then they are too small. Think for big one. खूप मोठी मोठी स्वप्न बघा, they are always valid. म्हणजे ड्रीम्सची पॉवर बियॉन्ड इमॅजिनेशन असते. मग असंच स्वप्न मी बघितलं लग्नाच्या 11 वर्षानंतर. म्हणजे लग्न झालं की सगळं संपलं असा जो गोड गैरसमज आहे ना, तो दूर करा. असं तसं नसतं. सो लग्नाच्या 11 वर्षानंतर 2 मुलं झाली. 2 मुलं झाल्यानंतर मग मी माझी जवळपास 12-13 वर्षाची तेव्हा डेंटलची प्रॅक्टिस झाली. डेंटिस्ट म्हणून मी काम करत राहिले. इंडियन डेंटल असोसिएशनचं पद सांभाळलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या 8-10 जणांचं जे झांजुर्णे परिवारचे हाऊस मेकर म्हणून मी जी कार्यरत राहिली, हे एवढं सगळं झाल्यानंतर मी स्वप्न बघितलं आयर्न मॅन आणि कॉम्रेड फिनिशरचं. तर ते काय असतं नक्की?
पण एकदम ह्या, सॉरी, पण एकदम या आयर्न मॅनकडे कशा आलात, म्हणजे तेही थोडंसं.
हां, नक्की नक्की.
हां.
तर मला माझा जो दुसरा मुलगा आहे शिवाजी, जेव्हा झाला आणि तो जवळपास 1.25 वर्षाचा झाला, तेव्हा माझ्या हजबंडची म्हणजे डॉक्टर राहुल झांजुर्णे जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, तर त्यांची सायकलची रेस होती. डेक्कन क्लिफ हँगर म्हणून सायकलची रेस असते, पुणे टू गोवा, 645 किलोमीटर तुम्हाला सायकलवर पुण्यापासून स्टार्ट करायचं, कोल्हापूर असं करत करत गोव्याला जायचं असतं आणि ते डिस्टन्स असतं 645. तर माझ्या नवऱ्यानी हे सहाव्यांदा तो हे करत होता, ही दरवर्षी. आणि भारतातले ते असे एकमेव आहेत की त्यांनी ही सहाव्यांदा रेस केली आहे पूर्ण. कुठलीही स्पोर्टची बॅकग्राऊंड नव्हती, लहानपणी ते साधं क्रिकेटही खेळलं नव्हते. मग असा माणूस 6 वेळा सायकल स्वारी करू शकतो. म्हणजे इतकं बिझी स्केड्यूल, दिवसभरातनं त्यांना म्हणजे जवळपास 100 पेशंट बघतात ते, सकाळ दुपार संध्याकाळ, 5-5 6-6 सर्जरी असतात. एक सर्जरी म्हटलं ते 3-3 4-4 तास 6 तास त्यांना थांबून सगळं काम करावं लागतं. एवढं हेवी वर्कलोड असताना मग मी का कारणं देते? म्हणजे एवढं वर्कलोड असताना ते रात्री 11 वाजता OPD जेवण झालं की मग सायकलिंगला निघायचे. पुणे टू सोलापूर जो हायवे असतो तिथं सायकलिंग करायचे, पहाटे 4-5 वाजता घरी यायचे, थोड्या वेळ झोपायचे आणि करायचे. आणि मला मग माझी स्वतःची लाज वाटायला लागली की काय एवढं माणूस करू शकतो, आपण थोडंसं का नाही करू शकत? सो त्यांनी मला सांगितलं की आता बास झालं, आता तू थोडंसं फिटनेसमध्ये ये. आणि तिथून माझ्या प्रवासाला सुरुवात झाली.
मी 100 मीटर पळूसुद्धा शकत नव्हते. मग थोडंसं वॉकिंग सुरुवात केली, मग रनिंग सुरुवात केली. आणि आपण कसं थोडंसं रनिंग शिकलो की 5 किलोमीटरचं रजिस्ट्रेशन करतो रेससाठी, मग 10चं करतो. तसं मी डायरेक्ट 21 किलोमीटरला रजिस्ट्रेशन केलं.
अरे बापरे.
म्हणजे कॉन्फिडन्स म्हणावा त्याला काही तोडच नाही. <laughs> सो मी रजिस्टर केलं आणि मग जेव्हा माझ्या नवऱ्याला बघितलं आयर्न मॅनची रेस करताना की हे म्हणजे अशक्य आहे, स्वतःच्या शारीरिक क्षमतेची पातळी किंवा लिमिट तुम्ही कसं क्रॉस करू शकता, हे मी याची देही याची डोळा बघितला जेव्हा माझा नवरा आयर्नमॅन करत होता. आणि त्या क्षणी मी ठरवलं की मला हे करायचं आहे. मग हे आयर्नमॅन असतं काय नक्की? तर आयर्नमॅन ही अशी एक 3 स्पोर्ट्सची स्पर्धा आहे ज्याच्यामध्ये स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग हे बॅक टू बॅक तिन्ही स्पोर्ट्स खेळले जातात. बरं, ह्याच्यामध्ये स्विमिंग आहे. लहानपणी मी कधी स्विमिंग केलं नाही, पाण्याची ॲलर्जी मला, म्हणजे दूर दूर असायची, पाण्यात भिजायला आवडायचं नाही कधी. आणि अशी व्यक्ती की जी समुद्रात कधी जायची नाही, तिला स्विमिंग करायची वेळ येते रेससाठी. मग यासाठी मी 6-8 महिने आधी रेसच्या स्विमिंग शिकले. याच्यामध्ये 2 प्रकार असतात, ब्रेस्ट स्ट्रोक आणि फ्री स्टाईल. ब्रेस्ट स्ट्रोक म्हणजे सगळ्यात असं आपण जे गावठी पोहतो ना आपण नदीमध्ये, विहिरीमध्ये, तसा ब्रेस्ट स्ट्रोक असतो आणि त्यांनी तुम्ही सगळ्यात स्लो आहे, सगळ्यात मागे राहता. तसा ब्रेस्ट स्ट्रोक शिकले आणि मी पहिली माझी रेस केली होती आणि ती पण मी इतका जोरदार करायचा प्रयत्न केले होते आणि माझा तो प्रयत्न सक्सेसफुल झाला. सो असं तुम्हाला स्विमिंग करायचं आहे 4 किलोमीटर समुद्रामध्ये. मग ते समुद्राचं पाणी 7-8 डिग्रीचं टेम्परेचर असू शकतं, जसं आम्ही जर्मनीमध्ये होतो तसं, किंवा तुर्कस्तानला असू शकतं 23-24 डिग्री, किंवा दुबईला असू शकतं, किंवा गोव्याला असू शकतं, किंवा कझाकिस्तानला असू शकतं, जिथं जिथं मी रेसेस केल्या. प्रचंड थंड पाणी, अशा थंड पाण्यात तुम्हाला उडी मारायची आणि पोहायचे किती, 100 मीटर 200 मीटर नाही, तब्बल 4 किलोमीटर. हे पोहून आल्यानंतर मग तुम्हाला काही दिसणार पाण्यात, जेलीफिश दिसणार, मग डॉल्फिन्स दिसणार, वॉटेवर काही दिसणार. मग अशा वेळेस खूप विचार येतात मनात की एवढी दोन दोन छोटी छोटी मुलं ठेवून मागं आलोय, काही अडलंय का, आपला पाय टेकत नाहीये पाण्यात, बुडलो तर काय, वाहून गेलो तर काय, एक ना अनेक असे विचार तेव्हा मनात यायचे. पण त्या क्षणी एक विचार यायचा की म्हणतो ना आपण 7 समुद्र पार करून इथं आलोय, ते कशासाठी, मागं हटण्यासाठी का, किंवा रेसमधनं परत जाण्यासाठी का? नाही. जी ट्रेनिंग केलंय, जी आपलं जे स्वप्न बघितलंय ते पूर्ण करायचंच आणि मगच घरी जायचं. मग अशी उडी मारली, हे 4 किलोमीटरचं स्विमिंग करून आलो आणि त्याच्यानंतर त्याच तशा ओल्या कपड्यामध्ये तुमच्या ट्रान्झिशनमध्ये तुमची सायकल ठेवलेली असते, सायकल उचलायची, हेल्मेट घालायचं, साधारण तुम्हाला 7 ते 8 तास सायकलिंग करावं लागतं, 180 किलोमीटर. हे 180 किलोमीटर सायकलिंग करताना तुम्हाला भूक लागते, पाणी प्यावं लागतं, तहान लागते. मग हे आपल्या खिशामध्ये कोंबावं लागतं. म्हणजे खजूर घे, चिक्की घे, आपला लंच, डिनर, ब्रेकफास्ट हे असंच. केळी घ्यायची, संत्रं घ्यायचं, खिशामध्ये कोंबायचं आणि ते खात खात 6-7 तास तुम्हाला सायकलिंग करायचं. या प्रवासामध्ये तुमची सायकल पंक्चर झाली, तुमचं हँडल वाकडं झालं, काही झालं ते तरी तुम्हाला स्वतःला रिपेअर करावं लागतं. म्हणजे ह्याचं ट्रेनिंग वेगळंच. सायकल पंक्चर झाली ते शिकून घ्यावं लागतं आणि ते सुद्धा असं अर्धा एक तास खेळत बसावं लागत नाही. क्विक 2 मिनिटाच्या तुमचं पंक्चर निघालं पाहिजे, ही सगळी प्रॅक्टिस आधी करावं लागते. हे असं सायकलिंग करून आल्यावर तुमची सायकल ट्रान्झिशनमध्ये परत ठेवायची, तुमचे शूज चेंज करायचे आणि वेड्यासारखं धावत सुटायचं 42 किलोमीटर. हे सगळं तुम्हाला नॉनस्टॉप करायचं असतं. So this is called as Ironman आणि याला तुम्हाला कुठेही ब्रेक नसतो. हे सतत चालू असतं आणि हे तुम्हाला 16 ते 17 तासाच्या आत करायचं असतं.
त्यांना लय हौस आहे, मलाच नाही.
त्याचे कट ऑफ्स असतात. स्विमिंग जर तुमचं 2 तास 20 मिनिटात नाही झालं तर तुम्हाला ते रेषा बाहेर फेकून देतात, फेकूनच देतात, अक्षरशः पुढे जाऊ देत नाही.
ते फक्त म्हणूनच पाठवतात. म्हणतात बघ ऐकलं ना.
So this is world's toughest race.
थोडी अशी वेळ काढून थोडासा एक तास द्यायचा, जायचं.
आणि मग एक एक टप्प्याने जेव्हा तुम्ही सायकलिंग करता, 60-70 किलोमीटरला पण कट ऑफ असतो, ते त्या वेळेत नाही पूर्ण झालं तर पुढे जाऊ देत नाहीत.
नाही येऊन एक तास द्यायचा, जायचं तिकडं. हो, 3:30 वाजता घरी मी स्वयंपाक करत घरचा, मी स्वयंपाक करत बनवणार आहे का तू घरी राहा, मी बनवणार.
आणि रनिंगला तुम्हाला 6.5 तास साधारण देतात. हे सगळं त्या त्या वेळेमध्ये कंप्लीट होणं खूप गरजेचं असतं.
तू घरी राहा, घरात घरी राहा.
मग हे माझं साधारण 14 तास 42 मिनिटामध्ये आयर्नमॅन माझं पूर्ण झालं होतं कझाकिस्तानला.
होय.
सो Germany, Kazakhstan, Turkestan, Bahrain, Dubai अशा ठिकाणी मी आयर्नमॅनच्या रेसेस केल्या.
मला पक्षी येतो बंद मी बरोबर तुम्हाला म्हणलं होतं. शाळेजवळ शाळेजवळ राहायला जा मग मंगेशकर.
आणि त्याच्यानंतर मग माझ्या मिस्टरांनी म्हणजे नवऱ्यानी कॉम्रेड्स नावाची रेस केली.
चालतं का मग? मम्मी पण ते म्हणते. शाळेजवळ राहायला जा.
ती कॉम्रेड्स नावाची रेस काय असते थोडक्यात सांगते.
तो करीत नाही, मम्मींना बनवायचं तो सोडून जायचं तुम्हाला, तो काय थोडी बसणार आहे तुम्ही जवळ.
तर ही रेस आहे साऊथ आफ्रिकेमध्ये रनिंगची रेस आहे. 90 किलोमीटर तुम्हाला पळायचं असतं. आपल्याला माहिती आपण 10 किलोमीटर पळू शकतो, 20, फार फार तर 40-42 पळू शकतो. त्याच्या पुढंही रनिंग असतं, तेही 50 नाही, 60 नाही, डायरेक्ट 90.
शाळामध्ये त्याच्या एकटीची गरज
आणि ह्याचं विशेष म्हणजे की कडाक्याच्या थंडी सुरू होतं, परत उन्हामध्ये असतं आणि परत थंडी पडते, म्हणजे सतत टेम्परेचर चेंज होतात आणि यातला एकही किलोमीटर फ्लॅट नसतो.
आम्हाला घरी आहे ना हो. वेळ येतच नाही तर काय करायचं? याचा प्रॉब्लेम आहे, बाकीच्यांना नसेल.
म्हणजे आपला दिवे घाट, बोपदेव हे कसे 2-2 अडीच किलोमीटरचे पॅचेस आहेत, असं तुम्हाला 90 किलोमीटर करायचं आहे.
ह्यांना लहान येतं. वेळ गरज आहे ना, सगळे सारखे
मग त्याच्यात अर्थस पॉईंट येतो, बोथाज हिल येते, हिल क्रेस्ट, असे नानाविध असे हजारो छोटी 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 डोंगर आहेत.
काहीतरी पर्याय.
सो ही रेस 100 वर्षापूर्वी सुरू झाली, 1921मध्ये, सॉरी 1927मध्ये सुरू झाली, 1925मध्ये सुरू झाली.
बघू ना काय म्हणतो. सावकाश घे त्याला पण असं वाटेल की माझा वेळ काय स्वतः
आणि तेव्हा फक्त 35 लोकं धावले होते. त्यांच्या आर्मीच्या लोकांना एक योगदान म्हणून त्यांनी सुरू केली होती.
परत असेल तर ठीक आहे, ठेवून
आणि तिथे 50 वर्ष एकाही फिमेलला त्यांनी पळू दिलं नव्हतं या रेसमध्ये.
परत एक
50 वर्षानंतरच फिमेल्स पार्टिसिपेट होऊ लागल्या.
बाकी मग सुट्टीच्या वेळेस मुलांना काढत नाही.
मग मला अभिमान आहे की मी भारताची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून माझ्याबरोबरच खूप जणी होत्या की आम्ही तिथं धावलो आणि कॉम्रेडची ही रेस पूर्ण केली.
एकटाच वेळ असं काही आपलं स्वतःला काय मागवलं बसतच नाही माझ्याजवळ बसायला.
आणि विशेष सांगण्यासारखं कौतुक म्हणजे मी भारतातली थर्ड फास्टेस्ट फिमेल या कॉम्रेडच्या रेसमध्ये ठरले.
बसायचं दोन दोन राहील बसायला
आणखी एक छोटंसं कौतुक सांगायचं म्हणजे की मी, माझे 2 भाऊ आणि मी ही रेस एकाच दिवशी धावलो म्हणून आमचा हा वर्ल्ड रेकॉर्ड झाला.
आवडायला नाही आवडत, बसायचं काय सगळं होतं.
जगामध्ये आजपर्यंत आणि भारतात 2 भाऊ आणि एक त्यांची बहीण कॉम्रेडची रेस 90 किलोमीटर करणारे आम्ही पहिलेच ठरलो.
तुझ्या मागे माझा नंबर असणार. तुझ्या मागे माझाच नंबर असणार.
सो भाऊ बहीण जगामध्ये काय करू शकतात तर हे करू शकतात. असं अजिबात नाही आहे की नवरा बायकोनीच केलं पाहिजे का किंवा असं काही नाही आहे, तर भाऊ बहीणसुद्धा छान छान एक्झाम्पल्स सेट करू शकतात. सो हे आयर्नमॅन आणि कॉम्रेड्स जे थोडक्यात मला तुम्हाला सांगायचं होतं.
वा, हे ऐकतानाही किती दम लागतोय आपल्याला. <laughs> इतका प्रवास यांनी केलेला.
आणि सांगायचं म्हणजे की माझ्या शरीरयष्टीकडे जाऊ नका की बारीक आहे हिला काय जमणार, तसं अजिबात नसतं. सगळा खेळ मनाचा असतो, माइंडसेट. तुम्ही मनाने किती स्ट्रॉंग आहे ह्याच्यावर सगळं गणित ठरलेलं असतं. म्हणजे इतकं जोराचं वारं येत असतं, त्याला हेडविंड म्हणतात, तुमची सायकल पुढे जात नसते, पण फक्त मनाच्या जोरावर की थांबायचं नाहीये, कंटिन्युअसली कन्सिस्टंटली हे करत राहायचंय, करत राहा, करत राहा, करत राहा टिल तुमचं मेडल तुम्हाला दिसत असतं समोर फिनिशिंग.
मुलांचं पण एकदम रेकॉर्ड करते मी माझ्या.
ते जोपर्यंत मी माझ्या हातात घेणार नाही मी काही थांबणार नाही, असा ॲटिट्यूड ठेवावा लागतो.
वा, किती मोठा मेसेज यांनी दिलेला आहे की मनाची ताकद ही अतिशय महत्त्वाची आहे.
खरंच छान आहे मुलांचं खरंच छान आहे सगळ्यात.
हा पहिला मेसेज याच्यातनं. आणि दुसरं म्हणजे आपण एकदा रेस सुरू केली की त्यामध्ये मागे फिरायचं नाही, थांबायचं नाही, मेडल घेऊनच, सत्कार करून घेऊनच तिथनं निघायचं. विद्यार्थ्यांनो, आपली सगळ्यांची